सध्या मामांवर जो खटला चालवण्यात आला होता त्या संदर्भात मामाला निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्या संद- पैसे वाटण्याच्या जो विषय होता त्या नेमका खटला कशा प्रकारे आणि किती दिवसात चालू होता?
सन दोन हजार चौदाला ज्यावेळेस मा- <clears throat> मामासाहेब आमदारकीच्या इलेक्शनला उभा होते त्यावेळेस काही अज्ञात इसमांना पोलिसांनी अटक केलं होतं. त्यांच्याकडं मामांचं प्रचार साहित्य, काही रकमा वगैरे सापडल्या होत्या आणि त्यावेळेस पोलिसांनी अशी केस मेड आउट केली की अ, ते म- सगळा प्रकार जो आहे तो संजय मामा शिंदे यांच्या सांगण्यावरून घडत आहे, म्हणून त्याचा संजय मामा शिंदे यांना बी आरोपी म्हणून समावेश केला. त्याचा दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केलं. परंतु ते खटल्याची अ, जी काही सुनावणी आहे ती मागच्या महिन्यापासून कंटिन्यू चालू झाली डे टू डे आणि त्या सुनावणीमध्ये सरकार पक्षातर्फे जवळपास बारा साक्षीदार यांचे साक्ष नोंदवण्यात आलेले आहे आणि या सगळ्या साक्ष नोंदवून येऊन आज रोजी माननीय अ, श्रीमती एस पी कुलकर्णी मॅडम, दिवाणी सरन्यायाधीश यांनी सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. याच्यामध्ये सरकार पक्ष जे काही पोलिसांनी दोषारोपपत्रात मामांवर आरोप केले होते ते कुठलेही शाबित करू शकलेले नाहीत आणि त्यांची जी केस होती ती संशयाच्या पलीकडे जाऊन सिद्ध न केल्यामुळं तर संशयाचा फायदा आरोपा आरोपींना देऊन आज रोजी माननीय न्यायालयाने सर्व ते सर्व आरोपींची निर्दोष मुक्त केली.
अं, जे आरोपी आपण म्हणत आहात किंवा अं, मगाही मामांना तोच प्रश्न विचारला होता की अं, जर मामांचे ते कार्यकर्ते नसतील किंवा तसा जर मामांचा कुठे संबंध नव्हता तर पोलिसांनी मग नेमकं अं, राजकीय हेतू पुरस्सर तशा प्रकारचे गुन्हे दाखल केले होते आज समजायचं?
हम्म. हो, कारण काय होतं की त्यावेळेस अ, पहिल्यांदाच संजय मामा शिंदे करमाळा विधानसभेची निवडणूक लढवत होते आणि संजय मामा शिंदे हे माढा तालुक्यातले आहेत आणि त्यांचं राजकीय अ, पहिलीच एंट्री त्यावेळेस होती आपल्या तालुक्यामध्ये आणि हिथले जे प्रस्थापित होते करमाळा तालुक्यातले मातब्बर त्यांना त्या अडचणीचा विषय झाला होता आणि मग अशा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय बदनामी करून त्यांना बॅकफुटला आणून मतदार कसे डायव्हर्ट करता येईल आणि त्यांना त्यातून राजकीय ह्याच्यातून बॅकफुटला आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेला होता. आणि तुम्ही पाहिलं असेल दोन हजार चौदाच्या इलेक्शनला मामा फार थोड्या मतावरून पराभव झाले होते.
सरकारी पक्षाचे नेमके त्यामध्ये कशा प्रकारची बाजू होती, का त्यांनी काय ते युक्तिवाद काय होते?
सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की जे काही सहा संशयित सापडले त्यांच्या जवळ मामासाहेबांचे प्रचाराचे मुखवटे, काही साहित्य सापडलेले, रोख रकमा सापडलेले आहेत, काही मतदारांच्या याद्या सापडल्या आहेत, त्याच्या पुढं अं, पैशाचे आकडे टाकलेले आहेत, असं अशा प्रकारचं सगळं होतं. आणि त्या पद्धतीने अं, त्यावेळेस तपास अधिकारी A S I A P I Mane यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं होतं. वास्तविक आता त्याच वेळेस मामासाहेबांविरुद्ध पुरावा कुठलाही नसताना केवळ राजकीय षडयंत्रातनं त्यावेळेस पोलीस मशिनरीने हे खोटा गुन्हा दाखल केला होता आणि तो आज न्यायालयाने निर्दोष करून आम्हाला म्हणजे न्याय मिळवून दिलेला आहे.